शेतकऱ्यांचे पैसे आत्ताच झाले जमा. प्रत्येक जिल्ह्याची अपडेट आता एकाच व्हिडिओमध्ये पहा संपूर्ण बातमी. अमरावती विभागात अमरावती जिल्ह्यातील दहा हजार एकशे पस्तीस शेतकऱ्यांना सोळा कोटी अकरा लाख एक्क्याऐंशी हजार चारशे अठ्ठावन्न रुपये. बुलढाणा जिल्ह्यातील सहा हजार दोनशे चौसष्ट शेतकऱ्यांना सहा कोटी पंच्याण्णव लाख छप्पन हजार सहाशे वीस रुपये. अकोला जिल्ह्यातील पाच हजार पाचशे सत्तावन्न शेतकऱ्यांना सहा कोटी सतरा लाख त्रेसष्ट हजार तीनशे एकोणनव्वद रुपये. यवतमाळ जिल्ह्यातील पाच हजार एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांना चार कोटी सव्वीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहा हजार रुपये. वाशिम जिल्ह्यातील एक हजार सातशे ब्याण्णव शेतकऱ्यांना एक कोटी पंच्याऐंशी लाख सात हजार एकशे त्र्याहत्तर रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागात लातूर जिल्ह्यातील एक लाख शहाऐंशी हजार एकोणनव्वद शेतकऱ्यांना एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी पासष्ट लाख चौसष्ट हजार एकशे पंचवीस रुपये. परभणी जिल्ह्यातील एक लाख बारा हजार सहाशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना एकशे एकवीस कोटी चौसष्ट लाख सहाशे त्रेसष्ट रुपये. बीड जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार त्र्याण्णव शेतकऱ्यांना तीस कोटी बावीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे तीन रुपये. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तीन हजार सहाशे एकोणीस शेतकऱ्यांना तीन कोटी तेवीस लाख सदतीस सदुसष्ट हजार आठशे बासष्ट रुपये. हिंगोली जिल्ह्यातील दोन हजार चारशे आठ शेतकऱ्यांना एक कोटी त्रेसष्ट लाख त्रेपन्न हजार तीनशे तेहतीस रुपये. नांदेड जिल्ह्यातील एक हजार आठशे शहाऐंशी शेतकऱ्यांना एक कोटी अठ्ठावन्न लाख सत्तर हजार सातशे अकरा रुपये. जालना जिल्ह्यातील एक हजार पाचशे नव्वद शेतकऱ्यांना एक कोटी सत्तावन्न लाख नव्वद हजार सातशे सदतीस रुपये. तर धाराशिव जिल्ह्यातील तीनशे बेचाळीस शेतकऱ्यांना बत्तीस लाख पन्नास हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये. कोकण विभागात पालघर जिल्ह्यातील एक हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांना एक कोटी बावीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नऊशे वीस शेतकऱ्यांना तेवीस लाख सत्तेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट रुपये. ठाणे जिल्ह्यातील एकशे सत्तावीस शेतकऱ्यांना बारा लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे नव्वद रुपये. रायगड जिल्ह्यातील एकशे एकसष्ट शेतकऱ्यांना दहा लाख सदुसष्ट हजार शहाऐंशी रुपये. रत्नागिरी जिल्ह्यातील एकाहत्तर शेतकऱ्यांना एक लाख बहात्तर हजार पाचशे सोळा रुपये. नागपूर विभागात चंद्रपूर जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार नऊशे चोवीस शेतकऱ्यांना एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख अडतीस हजार एकाहत्तर रुपये. गडचिरोली जिल्ह्यातील अठरा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना एकोणीस कोटी सोळा लाख दोनशे एकोणीस रुपये. भंडारा जिल्ह्यातील एकोणीस हजार सदतीस शेतकऱ्यांना एकोणीस कोटी चौदा लाख तेहतीस हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. वर्धा जिल्ह्यातील सोळा हजार दोनशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना सोळा कोटी एकोणचाळीस लाख तेहतीस हजार पाचशे एकोणसाठ रुपये. गोंदिया जिल्ह्यातील पाच हजार नऊशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना सहा कोटी सव्वीस लाख अकरा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये. नागपूर जिल्ह्यातील दोन हजार एकशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना दोन कोटी शहाण्णव लाख चाळीस हजार नऊशे पंच्याण्णव रुपये.
नाशिक विभागात जळगाव जिल्ह्यातील चार हजार दोनशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना पाच कोटी पासष्ट लाख पंचावन्न हजार रुपये. त्यानंतर नाशिक जिल्ह्यातील पाच हजार बेचाळीस शेतकऱ्यांना चार कोटी त्रेचाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे बेचाळीस रुपये. अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन हजार नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना दोन कोटी चोपन्न लाख पासष्ट हजार नऊशे सत्तर रुपये. धुळे जिल्ह्यातील आठशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना सेहेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार पाचशे एक्कावन्न रुपये. नंदुरबार जिल्ह्यातील सतरा शेतकऱ्यांना दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पासष्ट रुपये. त्यानंतर पुणे विभागातील कोल्हापूर जिल्ह्यातील त्रेचाळीस हजार दोनशे एकवीस शेतकऱ्यांना पस्तीस कोटी सत्याऐंशी लाख सोळा हजार चौऱ्याण्णव रुपये. सोलापूर जिल्ह्यातील तीन हजार तेरा शेतकऱ्यांना चार कोटी पंचवीस लाख चार हजार दोनशे सत्याऐंशी रुपये. सांगली जिल्ह्यातील पाचशे बावन्न शेतकऱ्यांना बावन्न लाख बारा हजार आठशे तीन रुपये. पुणे जिल्ह्यातील तीनशे नव्वद शेतकऱ्यांना बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे एकोणनव्वद रुपये आणि सातारा जिल्ह्यातील सत्तावीस शेतकऱ्यांना एक लाख चौदा हजार तीनशे शहात्तर रुपये. अशा प्रकारे शेतकऱ्यांची संख्या आणि रक्कम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ही जी काही मदत आहे ती नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना ही मदत तातडीनं शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.